आपल्या या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून 2 दिवसांपूर्वी आपल्या तालुक्याच्या कामधेनूची राहुरी कारखान्याची जी निवडणूक लागलेली आहे, या निवडणुकीमध्ये ही निवडणूक बिनविरोध करावी यासाठी मी एक आव्हान केलं होतं. या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आज जवळपास सर्वच नेते मंडळी आपल्या कारखाना कार्यस्थळावर उपस्थित झाली. त्यातले काही प्रमुख मंडळी आत्ता नव्हती, परंतु काही कारणाने त्यांना बाहेर जावं लागलं, त्यामुळे ते आलेले नव्हते. त्यांच्या वतीने काही प्रतिनिधींनी जबाबदारी घेतलेली आहे. एक सकारात्मक चर्चा या ठिकाणी झालेली आहे आणि आपली कामधेनू जर जिल्ह्यातले चांगले चांगले कारखाने बिनविरोध होत आहेत तर आपल्या तालुक्याची कामधेनू डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना हाही बिनविरोध व्हावा या भूमिकेतून सर्व प्रमुख नेत्यांनी एक 4 तासात आपण यामध्ये सर्व प्रमुख अजूनही आपल्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून यातून मार्ग काढू आणि बिनविरोध करू अशी भूमिका घेतलेली आहे. आत्ता 1:30 वाजलाय. मला असं वाटतं की संध्याकाळी 5, 5:30, 6 वाजेपर्यंत सगळ्या नेत्यांशी चर्चा होऊन यामधून काहीतरी मार्ग काढून आपण बिनविरोधच्या प्रक्रियेमध्ये पुढे जाऊ हा विश्वास या निमित्ताने मला वाटतो.
यासाठी काही कमिटी स्थापन.
एक प्रत्येक इथे जे काही प्रामुख्याने दिसतात 4 पॅनल होत आहे असं जे चित्र होतं, या प्रत्येक पॅनलच्या वतीने 2-2 जणांची एक कमिटी करण्यात आलेली आहे आणि या सगळ्या कमिटीनी एकत्रित येऊन कारखान्याच्या हितासाठी म्हणून बिनविरोधचा प्रस्ताव पुढे काढून त्याप्रमाणे कोणाला घ्यायचं, काय घ्यायचं, कोणाला किती जागा द्यायच्या यावर चर्चा करून त्यातून मार्ग काढावा असं एक प्राथमिक ठरलेलं आहे. कृती समितीचे प्रतिनिधी या ठिकाणी नव्हते, परंतु काल माझी त्यांच्याशी फोनवर चर्चा झाली होती. त्यांनाही मी आमंत्रित केलं होतं, येतो म्हणाले होते, परंतु अचानकपणे आले नाहीत. तर त्या बाबतीतही आमच्या चर्चा झाल्या, त्यांना आम्ही समक्ष भेटणार आहोत आणि मला असं वाटतं कारखान्याच्या हिताचा निर्णय घेताना तेही नेते मंडळी याच्या प्रक्रियेच्या बाहेर जाऊन काही वेगळा निर्णय घेतील असं मला वाटत नाही.